मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्यांनी मनसे विरोधात आंदोलन केलेलं आहे. दुकानदाराला मारल्यानंतर मनसे विरोधात व्यापारी आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. दुकानदारांनी मीरा भाईंदरमध्ये कडकडीत बंद पाळला आणि मनसे विरोधात ते आक्रमक झाल्याचं दिसून आलेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये काही दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्याला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली होती आणि त्याचाच निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी हा कडकडीत बंद पाळलेला आहे. अनेक दुकानं आज मीरा भाईंदरमध्ये बंद होती आणि व्यापाऱ्यांनी आपल्या एकजुटीचं दर्शन घडवत मनसेच्या विरोधात आक्रमक आंदोलन केलेलं आहे.
दुकानदारांनी आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं, मीरा रोड में मराठी का चलती है या तो हिंदी ही चलती है. त्याच्यावरनं बाचाबाची झाली. तो अख्खा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं आपण व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवत आहे, त्याच्या आधी त्यांनी काय आगाऊपणा केला आहे तो पाहिजे तर तो व्हिडिओ मी आपल्याला पाठवतो. त्याच्यात आपण बघा कशा पद्धतीने मुजोरपणे तो बोलतोय आणि जिथे मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. ही आमची पक्षाची भूमिका आहे.
ये वाद या मसला नहीं है कि वो उत्तर भारतीय है या किसी समाज का है. ये मराठी अमराठी का झगड़ा नहीं है. ये वैयक्तिक कोई झगड़ा था जो उन दोनों में था. जो व्यक्ति एक दूसरे को अगर आप देखें तो उनका पहला भी क्लिप कुछ है और ये बात अभी पुलिस कंप्लेंट में गई है. हम किसी बात पे भी कोई भी ऐसे झगड़ों में ये हमारी कोई हाथ न लाएंगे. मराठी अमराठी का वाद नहीं है और इसमें आप झगड़ा ना लाइए.
बघा, प्रत्येकाने आपल्या भाषेवर प्रेम करायला काही कोणाला विरोध नाही, कारण आमच्या संविधानातला अधिकार आहे आणि आमची माय मराठी भाषा याचा स्वाभिमान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. पण मुंबई हे शहर हे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, जगातले लोक या शहरामध्ये राहतात आणि असं कृत्य होत असेल तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. या पद्धतीचं कोणालाही वागता येणार नाही आणि त्या पद्धतीची भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
मीरा रोडला एका हिंदूला मारलं. नंतर आता पण मी कुठला तरी ते माजी खासदार राजन विचारेंचा एक व्हिडिओ पाहिलं, तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे. एवढा ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार, भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. त्यांच्या थोबाडातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही, अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत? तिथे का नाही एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार. हे हिंदूंनी बसवलेलं सरकार आहे, हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे.